बीडच्या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्हाला काय हवं?
बीडच्या कॉन्टेस्टमध्ये बीडचा डेव्हलपमेंट झाली पाहिजे, बीडमध्ये इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, बीडचं इरिगेशन झालं पाहिजे, बीडच्या ऊस तोड्यांचा प्रश्न मिटला पाहिजे आणि बीडमध्ये दादागिरी कुणीच नाही केली पाहिजे. सुजलाम सुफलाम माणसं आरामशीर जगले पाहिजे, कोणाच्या दहशतीखाली जगले नाही. आणि जे कोणी दहशत करण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या दहशतीचं उत्तर आम्ही दहशतीने देऊ, पण फक्त तेवढ्यांपुरता, समाज म्हणून
त्या एका व्यक्तीपुरतं,
तेवढ्या एका व्यक्तीपुरता. जे झंटा फांटा करेल ना त्याला अंटा फांटा आम्ही करू 100%. त्याला उत्तर त्याच भाषेत मिळेल. आणि आहेत ना त्यांच्याकडे जसे लोक तसे आमच्याकडे बी लोक आहेत. झंटा फांटाला अंटा फांटा म्हणणारे लोक आहेत आमचे.
मग आरेला कार्य
100%, काय अडचणच नाही. दिवस उगता म्हणलं तरी तयारी, दुपारा तयारी, संध्याकाळी बी, कधी कधी बी, कुठं बी.
पण आता सोडायचं नाही.
नाही, सुट्टी नाही.
म्हणजे आता धनंजय.
ह्याला फाशी.